महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शिरवाडे ते धामोरी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका वाहन चालकाला नदीजवळ भूत दिसले आणि भूताने चालकाला बेदम मारहाण केली. सोशल मीडियावर काही छायाचित्रे आणि व्हिडिओ व्हायरल होत असून अफवांना आणखी वेग आला आहे. व्हिडिओमध्ये आरडाओरड ऐकू येत आहे, तर पाठीला गंभीर दुखापत झालेल्या व्यक्तीचा फोटोही व्हायरल होत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या घटनेची अंधश्रद्धा निर्मूलन समितीने दखल घेतली असून नागरिकांना प्रबोधन करण्यात येत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेले फोटो आणि व्हिडिओ एडिट करून कोणीतरी खोडकरपणे सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा पसरवत असल्याचा दावा करण्यात आला आहे. नागरिकांच्या मनातील भीती दूर करण्यासाठी येत्या अमावस्येच्या रात्री अनिसचे अधिकारी गावात भेट देऊन नागरिकांना प्रबोधन करणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, निफाड, नाशिक.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.